Kannad तालुक्याला विद्युत पुरवठा करणाऱ्या 132 केव्ही परिसरात आग लागल्याने शहरासह ग्रामीण भागातील लाईट गुल झाल्याने ऐन उन्हाळ्यातील दिवसात नागरिकांना मच्छरांचा सामना करावा लागला आहे. 16 एप्रिल रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास बारामती ॲग्रो शेजारी असलेल्या 132 केव्ही विद्युत केंद्राच्या परिसरात आग लागली. त्यामुळे 132 केव्ही केंद्राचा विद्युत पुरवठा खंडित झाला होता. यामुळे शहरासह ग्रामीण भागातील लाईट गुल झाली होती. दिवसभरात वाढते ऊन आणि उकाडा यातच लाईट गुल झाल्याने शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांना मच्छराचा सामना करावा लागला. आग मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने बारामती ॲग्रो युनिटचे अग्निशामक गाडी घटनास्थळी दाखल झाली. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आला. शहरातील व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घटनास्थळी गर्दी केली होती. नागरिकांना तेथून हटवण्यासाठी शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रात्रीच्या 2 वाजेपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्याने नागरिकांनी महावितरण कंपनीच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली.